हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला फटाफट चला भावा बहिणीनो, फटाफट चला. लाईव्ह आली लय दिसात ना, लय दिस झालं लाईव्हला आलेली. कामाने व्हायना आज तर पहाट. आता तुम्हाला सांगते, सकाळपासून जी झंपराव बसली होती शिवायला, ती आतापर्यंत झंपर शिवत होती. तुम्हाला सांगते, आज दाजींबरोबर तालुक्याला बी नाही गेली. आज दाजींला लावलं होतं मी स्व कुरिअर टाकायला. म्हणलं तुम्ही जावा, मला झंपर लय शिवायचं का काम आहे. एकतर मसाल्याच्या बिझनेस पासून म्हणलं शिलाई मशनीवर आहे ना ज्यादा वेळ मला बसायला भेटाना. लय ती लय दोन चार तासच मशनीवर बसती या. म्हणून दाजी लावलं होतं कुरिअर टाकायला आणि मी बसली होती झंपर शिवत. हो का, बरं जंपर शिवल्यात आज मी. त्याच्यामुळं आज काय व्हिडिओ नव्हता टाकला म्या, गुतली होते ना झंपर शिवाय त्याच्यामुळं. चला फटाफट फटाफट फटाफट, चलो चलो चलो, फटाफट फटाफट फटाफट. आले का आले का आले का? चला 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 चला, फटाफट फटाफट फटा चला. नमस्कार अर्चनाताई, नमस्कार. डेली डेली ताई नमस्कार. डेली काय दिरेश का काय? लय दमल्यावाने झालाय जीव भावा बहिणीनो, काय सांगायचं. लय लोड पडायला लागलाय आता, जीवाला त्रास. पूनम ताई हाय. पूनम ताई कशा आहात? एकदम भारी. तुम्ही? मी बरी आहे ना. असद अस आशा दाते, मी बरी आहे ताई. राम पाटील बोला ताई बोला. नमस्कार पूनम ताई, नमस्कार नमस्कार. Hello, how are you? How do do how to you to?
कमेंट दिसनात पटा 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 पटा. एकवीसच भाऊ बहीण, बाकीचे कुठं झोपले का काय? लाईक करा रे भावा बहिणीनो फटाफट. मुली कशा आहेत? एकदम भारी. पूनम ताई तुम्ही जेवण केलं का? नाही नाही जेवायचंय अजून. र रेवन शिंदे जेवायचं. जेवण झाली का ताई? नाही नाही शीतल ताई. शीतल योगेश घागरे जेवण झालं का ताई? कशी आहे? मी एकदम भारी. अमृता अमृता ताई बोला. हाय ताई. हाय वैशाली ताई. आजच आजचा बेत काय? आज वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत. रेसिपी दाखवत नाही आता. नाही ना, टाइमच भेटना तुम्हाला सांगती, दुसऱ्या कामात गुत्ती जास्त. मी रेवण शिंदे. पूनम ताई तुम्ही जेवण केलं का? जेवायचंय अजून दादा. तुमचं झालं का जेवण? आम्हाला जेवायचंय. हा टा हा टाय हा टाय हटाय हा टाय म्हणजे काय? शोभाताई परदेसी बोला. तू खूप मेहनती आहे, करावं लागतंय रुक्मिणी ताई. रुक्मिणी ताई करावं लागतं, नाही करून कुणाला सांगायचं. मी आता तुमचा जुना व्हिडिओ बघ बघतो होतो. कोंबड्यांना गहू तांदूळ टाकताना खूप छान वाटलं. जुनं घर खूप छान होतं ताई तुमचं. हा हो, thank you thank you. हो आता आपण जेवण करतो. जेवा जेवा रेवण दादा. हो आता आपण जेवण करतो, जेवा. मला एखादा बिर्याणी रेसिपी दाखवा. रा- कालच केली होती मी बिर्याणी एकदा. हो हो दाखवीन दाखवीन. गुलाब खूप छान येतेत. हा गुलाब लय भारी येतात, छान येतात गुलाब. लय दमल्यावाने होते भाऊ बहिणी काय.
ताई मी रेवण शिंदे. मिरची कसे किलो आहे? कांदा लसूण मसाला नऊशे रुपये किलो, लाल मसाला आठशे रुपये किलो. एक किलोचा डिलिव्हरी चार्ज शंभर रुपये, अर्ध्या किलोचा सत्तर रुपये. जुन्या घरापाशी ज्या झाडाखाली बसत होतो ते झाड आहे का? हो आहे की. मसाला खूप भारी. Thank you thank you Rukmini ताई, thank you, धन्यवाद. ज्या ज्या भावा बहिणींनी ऑर्डर केलेला मसाला होता त्यांनी सांगा कस काय आहे ती. Thank you, धन्यवाद भावा बहिणींनो, तुम्ही एवढा प्रतिसाद दिला आपल्या नवीन बिझनेसला, भारी वाटलं मनापासून खरंच. आपला मसाला बराच भावा बहिणीनं कुरिअर झालाय. कुरिअर खूप काय कलर खूप छान. Thank you, धन्यवाद. ओके रेवण शिंदे. बर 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 दादा, धन्यवाद धन्यवाद. या जेवायला रुपाली ताई, जेवा जेवा जेवा. मला जेवायचंय आता, भूक लागली, जेवण करून झोपणार आहे आता. दिवसभर दमली, आता परत दुसऱ्या मसाल्याची तयारी करायची. किलो तांदूळ, किलो तांदूळ म्हणजे काय? काय कळालं नाही मला रुक्मिणी ताई. कमेंट अलीकडं अलीकडं पट भाषा. खरंच भात बनवला आहे या तुम्हाला आवडतो. अरे वा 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 वा, माझ्या आवडचा भात. पूनमताई दाजी कुठे गेले आहेत? हाय तर बाहेर दाजी, दाजी हाय तर बाहेर.
आज निवांत निवांत नाही बाया, लय जीव दमून जातोय, काय सांगायचंय. दाजी खूप काम करतेत. हो, दाजी काम करतात भरपूर. कुरडाई मिळेल का? हो, कुरडाई पण मिळेल. फोन येतो या, एकच मिनिट. झाला कट. पूनमताई, मसाला काय किलो? मसाला कांदा लसूण मसाला नऊशे रुपये किलो, लाल मसाला आठशे रुपये किलो. एक किलोचा डिलिव्हरी चार्ज शंभर, अर्ध्या किलोचा सत्तर. ताई, मी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे राहते. ताई, तुमचा मसाला पोचायला किती दिवस लागतील? ताई, आव मसाला पोचायला तिला तीन चार दिवस लागतेत. कुठं बी असू द्या, तिथं येतोय. पूनमताई, आज आम्ही मसाला भात आणि वांग्याची भाजी केलेली आहे. मी रेवण शिंदे, सोलापूरकर. अरे वा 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 वा. बाई माणसाला निवांत क्षण कुठं आहे ताई? हाय ना एका ठिकाणी <laughs> निवांत क्षण. ज्या वेळेस शेवट सगळ्याला राम राम घालतो त्यावेळेस निवांत क्षण असतो माणसाचा. मसाला काम जोरात सुरू. कष्टाचं फळ गोड असते, असेच प्रगती करा आणि झणझणीत मेजवानी करून <laughs> हो हो देते ना. ताई, लाईक केलं का? लाईक करा सगळ्यांनी पटापटा. चारच भाऊ बहिणीने लाईक केलंय, बाकीची नुसतीच बाता मारते ती. रे देवा. बेस्ट लक तुमच्या व्यवसायाला. Thank you मीनाताई, thank you, धन्यवाद. मीनाताई, तुम्हाला लय भारी वाटतं ना आपल्या मसाल्याच्या ऑर्डर आल्यावर. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही पण आहे ना लय दिवसापासून माझा व्हिडिओ बघताय आणि लय जीवापलीकड प्रेम करता बरं का. खरंच तुमच्या पूनमताईच्या फॅमिलीवर भारी वाटतं बरं का मीनाताई. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. जसं तुमचं मन पुढच्या माणसाबद्दल एवढं साफ आहे, देव भोलेनाथ तुम्हाला आहे ना तेवढं तुमचं म्हणजे अजून तुमच्या जीवनात तुम्हाला तुमची जी बी काय काम असतील ती बिन ह्याची पूर्ण होणार. आणि कारण की जेव माणूस दुसऱ्या विषयी बद्दल चांगला विचार करतो ना त्याला देव कुठंच अडचण येऊ देत नाही. आणि तुमच्या मी कमेंट बघती, परत तुमचं जे आपल्या बद्दल जेवढं आपुलकी प्रेम आहे ना ती पण बघती. खरंच तुम्ही आहे ना, तुम्हाला भोलेनाथ तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही माया भोलेनाथाला माझी मागणी असेल. मिरची मशीन छान, thank you, धन्यवाद. बरं बरं मीनाताई.
ताई लाईक केलं, thank you. आत्म्याची दुवा घ्यावी. हा माधुरी ताई, तुम्ही माधुरी ताई पण आहेत, म्हणजे बऱ्याच भाऊ बहीण आहेत बरं का. आपल्याला एवढं मनापासून प्रेम लावत्यात, एवढं मनापासून जीव लावत्यात. आपल्या नवीन व्यवसाय चालू केला त्याला पण एवढा भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांना मनापासून वाटतं की पूनम ताईचं अजून चांगलं व्हावं. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि माझा भोलेनाथ तुम्हाला आहे ना, जे बी भाऊ बहीण माझ्याबद्दल चांगला विचार करतात ना, त्यांना देव कधीच कुठं अडचण येऊ देणार नाही, कारण की त्यांची मन साफ येतं. आणि चांगल्या मनाच्या माणसांना जी कष्टाने करतंय ना, अशा माणसांना जर दुवा दिली, त्याला जर आशीर्वाद दिला तर देव त्यांचं कधी पण चांगलंच करतो. पण जी माणसं चांगल्या कामात वाईट अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो ना, त्याच्या कर्माचे फळ मात्र त्याला नक्की भेटणार. कृपया करा. हाय ताई, कशा आहात? वैशाली ताई, मी एकदम भारी, खूप छान बोलते पूनम. हा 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 बोला की. हाय ताई, कसा आहात? मी एकदम भारी. वैशाली ताई गायकवाड. मीनाताई बोला, कृपया करा. पियू आपू शिवन्या खूप संस्कृती आहात. हो, ते काय स्वयंपाक चाललाय, मी आता झंपर शिवून बसली या. पुरी करते, कालवण भाकरी चालले, ते बसले ते बाहेर. त्यांचा बाप पण आहे तिथंच, तुमचा दाजी. मी म्हणलं चला आता लय दिवस झालं, भावा बहिणीला लाईव्ह पण बोललेली, जरा दमून जाते ना त्याच्यामुळं.